गायकवादकामध्ये काय बोलू महाराज, अप्रतिम आहे सर्व मंडळी. हा अतिशय गोड ज्यांचा मृदंग आपण ऐकत आहात ते आदरणीय ज्ञानेश्वर माऊली अतिशय गोड आणि समर्पक मृदंग वाजवतात. इतका गोड मृदंग आहे माऊलीचा की त्यांच्यावर जीव ओवाळून टाकावा एवढा सुंदर आहे. मृदंगही म्हणत असेल मी आज धन्य झालो, इतका गोड मृदंग वाजवतात, त्यांनाही धन्यवाद. अतिशय गोड यावर्षी नव्यानंच आपल्याकडे रुजू झालेले अतिशय गोड गायक, महाराष्ट्रभर ज्यांचं नाव लौकिक आहे असे रामेश्वरजी महाराज अतिशय गोड आणि समर्पक गातात महाराज, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तितकंच तोलामोलाचं गाणं, तितकाच गोड आवाज. म्हणून महाराज तुकोबाराय म्हणतात ते देव इच्छा करतात अभंगाचं पहिलं.
इहलोकी देह, इहलोकी देह, इहलोकी देह, इहलोकी देह.